मित्रांनो, कल्पना करा तुम्ही ऑफिसमध्ये काम करताय, तुमचा लॅपटॉप मार्केटमधनं तुमच्यासाठी लाखो रुपये कमावतोय. काही सेकंदामध्ये शेअर्सची खरेदी विक्री होतीये, तुम्हाला फक्त प्रॉफिट चेक करायचा आहे किंवा त्या दिवशीचा लॉस चेक करायचा आहे. हे आहे अल्गो ट्रेडिंगचं जग. ऐकायला किती भारी वाटतंय की नाही, पण खरंच एवढं सोपं आहे का हे? यामागं नक्की काही गिमिक आहे का? अनेक लोक जे आहेत ते algo trading करून पैसे कमावतायत, ते नक्की कसे पैसे कमावतात, कसं algo trading करतात, या व्हिडिओमधनं तुमच्या शंकांची थेट उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. algo trading म्हणजे काय, सामान्य जे Traders आहेत किंवा गुंतवणूकदार आहेत ते याची सुरुवात कशी करू शकतात, यातून खरंच फायदा होतो का, असे अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. तुमच्या स्मार्ट गुंतवणुकीच्या प्रवासासाठी जर तुम्ही तयार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. algo trading म्हणजे कम्प्युटर आणि काही खास सॉफ्टवेअर्स असतात त्याची मदत आपण घेतो आणि मार्केटमध्ये ट्रेडिंग करतो. यामध्ये अल्गो म्हणजेच अल्गोरिदमचा वापर होतो. आता अल्गोरिदम म्हणजे काय, तर हा काही ठराविक नियमांचा एक सेट असतो जो कम्प्युटरला सांगतो की कधी शेअर्सची खरेदी करायची, कधी शेअर्सची विक्री करायची. अर्थात हे नियम जे आहेत ते आपण ठरवलेले असतात. उदाहरणार्थ समजा तुम्ही अल्गोरिदमला सांगितलं की HDFC बँकेचा शेअर आता आपण बघतोय 1500 रुपयांच्या खाली जर तो आला तर तो बाय कर आणि 1600च्या वर गेला तर विकून टाक. हे सॉफ्टवेअर काय करेल की मार्केटमधल्या किमती, ट्रेंड्स आणि संधी सेकंदात ओळखतं आणि ऑटोमॅटिकली तुमच्या बिहाफवर ट्रेडिंग करत राहतं. माणसाला जे काम मार्केटवर तासनतास लक्ष ठेवून करायला लागतं ते अल्गो एका सेकंदात किंवा काही सेकंदात करत असतं. तर हे algo trading नक्की कोण करू शकतं? तुम्हाला असं वाटत असेल की हे फक्त मोठ्या गुंतवणूकदारांसाठी आहे, पण असं नाही. तुम्ही जर पुढच्या तीन प्रकारांमध्ये येत असाल तर तुम्ही algo trading करू शकता. पहिलं म्हणजे नवखे Traders, ज्यांना मार्केटची थोडीफार ओळख आहे असे लोक. दुसरं म्हणजे बिझी लोक, ज्यांच्याकडे स्क्रीनवर सतत मार्केटवर लक्ष ठेवायला वेळ नाहीये, ते कामामध्ये बिझी असल्यामुळे, जसं की नोकरदार असतील, व्यावसायिक लोक असतील. तिसरं म्हणजे स्मार्ट इन्व्हेस्टर, ज्यांना टेक्नॉलॉजीच्या मदतीने जास्तीत जास्त प्रॉफिट कमवायचा आहे. उदाहरणार्थ तुम्ही समजा पुण्या मुंबईमध्ये ऑफिसमध्ये बसून नोकरी करताय आणि मार्केटवर लक्ष ठेवू शकत नाही, तर काय होतंय की algo trading तुमचं काम सोपं करतं. algo trading काय करतं, दिवसभर तुमच्यासाठी शेअर्सची खरेदी विक्री करतं. तुम्ही संध्याकाळी घरी येऊन फक्त अकाउंट चेक करायचं आहे. भारतामध्ये झिरोधा आहे, अपस्टॉक्स आहे, एंजल वन आहेत, यासारखे प्लॅटफॉर्म सामान्य लोकांसाठी algo trading सोपं करतायत. तुम्हाला फक्त थोडं शिकायची गरज असते. शिकल्याशिवाय ही रिस्क घेण्याचा अजिबात विचार करू नका. जर तुम्ही याबद्दल शिक्षण घेतलं नाही, व्यवस्थित माहिती घेतली नाही तर तुमचं नुकसान होऊ शकतं. आता algo trading सुरू कसं करायचं, तर एवढं कठीण नाहीये. तुमच्याकडे कोडिंग किंवा टेक्निकल नॉलेज असेल तर उत्तम, पण नसेल तरीही काही अडून राहील असं नाही. ही प्रक्रिया तशी सोपी आहे. मी तुम्हाला एकदम प्रॅक्टिकल स्टेप्स सांगणार आहेत. प्रत्येक स्टेपसाठी तुम्हाला उदाहरणं देखील आम्ही देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला समजून घ्यायला सोपं जाईल. आता आपण स्टेप बाय स्टेप हे कसं करायचं ते पाहूया.
पहिली स्टेप म्हणजे तुमची ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी ठरवा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की नियमांचा एक सेट बनवायचा आहे ज्यावर तुम्ही सॉफ्टवेअरचं जे तुमचं काम आहे ते चालेल. उदाहरणार्थ तुम्ही जर ठरवलं की टाटा मोटर्सचा शेअर 500 रुपयांच्या खाली आला तर 100 शेअर्स खरेदी करायचे, 550 रुपयाच्या वर किंमत गेली की विकायचा, किंवा रिलायन्सचा शेअर 3000च्या वर गेला तर 50 शेअर्स विकायचे. ही स्ट्रॅटेजी तुम्हाला मार्केटच्या ट्रेंड्स, बातम्या किंवा तुमच्या अनुभवावर आधारित तुम्ही हे स्ट्रॅटेजी ठरवू शकता. तर नवखे जे Traders आहेत त्यांनी सोपी स्ट्रॅटेजी कदाचित बनवू शकता. एखादा शेअर 5% खाली गेला तर खरेदी कर असा नियम तुम्ही ठेवू शकता. तुम्ही झिरोधाच्या व्हर्सिटी वेबसाईटवरनं स्ट्रॅटेजीबाबत आयडिया नक्की घेऊ शकता. तिथे तुम्हाला बऱ्यापैकी चांगले भरपूर माहितीपूर्ण असे फ्री ट्युटोरियल्स मिळतील. स्टेप 2 म्हणजे तुमचा प्लॅटफॉर्म तुम्ही निवडला पाहिजे. algo trading तुम्हाला करायचं तर आहे, पण मग कुठल्या प्लॅटफॉर्मवर करायचं? तर भारतामध्ये झिरोधा आहे, अपस्टॉक्स आहे, एंजल वन आहे, ग्रो आहेत, हे सगळे प्लॅटफॉर्म्स लोकप्रिय आहेत. हे प्लॅटफॉर्म तुम्हाला रेडीमेड सॉफ्टवेअर देतात जिथं तुम्ही तुमची स्ट्रॅटेजी जी आहे ती फीड करू शकता. उदाहरणार्थ झिरोधाच्या काईट प्लॅटफॉर्मवर तुम्ही तुमचे रूल्स सेट करू शकता. हे प्लॅटफॉर्म तुमच्या स्ट्रॅटेजीला मार्केटशी कनेक्ट करतात. तुम्हाला कोडिंग शिवाय algo trading जर करायचं असेल तर तुम्ही झिरोधाच्या स्ट्रीक सारखे प्लॅटफॉर्म निवडू शकता. तिसरी स्टेप आहे ती म्हणजे तुमची जी स्ट्रॅटेजी बनवलेली आहे ती टेस्ट केली पाहिजे. त्याला बॅक टेस्टिंग असं म्हटलं जातं. तुमची स्ट्रॅटेजी तयार आहे पण आता मार्केटमध्ये लगेच ती वापरू शकता का? तर नाही, आधी तुम्ही त्याचं टेस्टिंग केलं पाहिजे. आणि बॅक टेस्टिंग म्हणजे काय, तर स्ट्रॅटेजी मागील जो डेटा आहे मार्केटचा त्यावरती चालवून पाहिजे. तुम्ही ठरवलं की इन्फोसिसचा शेअर जो आहे तो 2000 रुपयांच्या खाली आला तर खरेदी करायचा, 2200च्या वर गेला तर विकायचा. उदाहरणासाठी झिरोधाच्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही ही स्ट्रॅटेजी मागील 2 वर्षाच्या डेटासाठी टेस्ट करू शकता. जर बॅक टेस्टिंग तुम्हाला असं दाखवते की 70% वेळा तुम्ही प्रॉफिट कमावला या स्ट्रॅटेजीनं, तर तुमची स्ट्रॅटेजी चांगली आहे. ही टक्केवारी काही फिक्स नसते, तुमची स्ट्रॅटेजी आणि अनुभवांनुसार ती कदाचित टक्केवारी बदलू शकते. बॅक टेस्टिंगसाठी अपस्टॉक्सचा प्रो वेब प्लॅटफॉर्म तुम्ही वापरू शकता. तिथे तुम्हाला मागील 5 वर्षांचा डेटा मिळेल. जर स्ट्रॅटेजी यशस्वी नसेल तर तुम्ही रूल्स बदलले पाहिजे, जसे की बाईंग लेवल 2000च्या ऐवजी कदाचित 1950 वर तुम्ही आणून स्ट्रॅटेजी पुन्हा एकदा टेस्ट करू शकता. चौथी स्टेप आहे ती म्हणजे डेमो ट्रेडिंग करा. बॅक टेस्टिंग यशस्वी झालं तरी लगेच खरे पैसे टाकले आणि ट्रेडिंग सुरू केलं असं करू नका. आधी डेमो ट्रेडिंग करा. व्हर्च्युअल पैसे जे आहेत ते मार्केटमध्ये असतात, तर त्यानुसार तुम्ही ट्रेडिंग करू शकतात. एंजल वनच्या ॲपवर तुम्ही डेमो अकाउंट बनवू शकता. तुमची स्ट्रॅटेजी जेव्हा डेमो अकाउंटमध्ये रन कराल तेव्हा प्लॅटफॉर्म तुम्हाला दाखवेल की तुम्ही किती प्रॉफिटमध्ये आहात किंवा किती लॉस तुम्हाला होतोय. किमान 1 महिना तुम्ही डेमो ट्रेडिंग करा, यामुळे तुम्हाला तुमच्या स्ट्रॅटेजीवर आत्मविश्वास येईल. जर डेमोमध्ये तुम्हाला प्रॉफिट मिळत असेल तर खऱ्या ट्रेडिंगवर सुद्धा तुम्ही आता सुरुवात करायला कदाचित रेडी आहात असं समजू शकता.
स्टेप 5 जी आहे ती म्हणजे लाईव्ह ट्रेडिंग तुम्ही सुरू करायचं. सगळी तयारी झालेली आहे, लाईव्ह ट्रेडिंग आता तुम्ही सुरू करू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या प्लॅटफॉर्ममध्ये स्ट्रॅटेजी आधी डिप्लॉय करायला लागेल. तुमचा प्लॅटफॉर्म जो आहे तो तुमच्या स्ट्रॅटेजीनुसार ऑटोमॅटिकली आता ट्रेड्स करायला सुरुवात करेल. तुम्हाला फक्त तुमचं अकाउंट चेक करायचं आहे. सुरुवातीला तुम्ही कमी रकमेने सुरुवात करू शकता, मे बी 50,000 रुपयांपेक्षा किंवा 50,000 रुपये किंवा त्यापेक्षा कमी किमतीसाठी तुम्ही हे करू शकता. लाईव्ह ट्रेडिंगसाठी तुम्ही स्टॉपलॉस सुद्धा तेवढा स्ट्रिक्ट सेट केला पाहिजे. जर तुम्ही HDFC bank 1500 रुपयांना खरेदी केलाय आणि 1450 रुपयांवर स्टॉप लॉस ठेवला तर तुमचं नुकसान जे आहे ते थोडंसं मर्यादित तुम्हाला ठेवता येऊ शकेल. सहावी स्टेप आहे ती म्हणजे मॉनिटर करायचं आहे आणि अपडेट करायचं. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे अल्गो ट्रेडिंगची. algo trading ऑटोमॅटिक असलं तरी तुम्हाला थोडं तरी मॉनिटरिंग करायला लागतं, कारण मार्केट हे सातत्यानं चेंज होत राहतं, बदलत असतं. तुमची स्ट्रॅटेजी कदाचित काही काळानंतर तेवढी इफेक्टिव्हली काम करणार नाही, कदाचित नाहीच करणार. तुमची स्ट्रॅटेजी चांगली आधी चालत असेल पण अचानक मार्केट क्रॅश झालं, अशा वेळी तुम्ही रूल्स बदलला पाहिजे की तुम्हाला बाईंग सेलिंगच्या लेवल्स ज्या आहेत त्या कदाचित बदलायला लागतील. तुमचा जो प्लॅटफॉर्म जो आहे त्याची सपोर्ट टीम तुम्हाला यामध्ये मदत करू शकते. दर आठवड्याला तुमच्या स्ट्रॅटेजीचा परफॉर्मन्स जो आहे तो तुम्ही सातत्यानं चेक केला पाहिजे. ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर तुम्हाला प्रॉफिट लॉसचा रिपोर्ट मिळत असतो. जर स्ट्रॅटेजी नफा देत नसेल तर काहीतरी बिघडलेले आहे, आपण नवीन स्ट्रॅटेजी कदाचित डिप्लॉय केली पाहिजे, आणखी नवीन आयडिया तुम्ही शोधू शकता. ही दुसरी स्ट्रॅटेजी केल्यानंतर अजून एक कामाची स्टेप आहे ती म्हणजे Paisapaniला सबस्क्राईब करणं, कारण आम्ही तुम्हाला सातत्यानं कामाची अशी माहिती देत असतो. ही माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता अल्गो ट्रेडिंगसाठी काय काय लागतं हे आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जर सांगायचं झालं तर एक तुम्हाला चांगलं इंटरनेट कनेक्शन लागेल, दुसरं म्हणजे तुम्हाला स्मार्टफोन लागेल किंवा चांगला लॅपटॉप लागेल. यानंतर येतं ते म्हणजे ब्रोकरेज प्लॅटफॉर्मचं API subscription. याची फी जी आहे ती महिन्याला 500 रुपयापासून ते 2000 रुपयांपर्यंत असू शकते. याशिवाय तुम्हाला इनिशियल कॅपिटल जे आहे ते लागेल. तुम्ही मे बी 50,000 रुपयांपासून सुरुवात करू शकता. या सगळ्या गोष्टींशिवाय आणखी एक गोष्ट तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे थोडंसं धैर्य आणि शिकण्याची तयारी. तुम्ही जर शिकले नाहीत तर तुम्हाला काहीही शक्य होऊ शकणार नाही. आता algo trading कसं करायचं ते पाहिलं, थोडेसे त्याचे फायदे आणि तोटे बघूयात. प्रश्न असा येतो की यात खरोखर algo trading कामाचं आहे का, रिस्क नेमकी किती आहे, ते आता आपण पहिल्यांदा फायदे बघूयात, जेणेकरून तुम्हाला थोडंसं पॉझिटिव्ह वाटेल. पहिला फायदा आहे तो म्हणजे फास्ट ट्रेडिंग. अल्गो काय करतंय, काही सेकंदात ट्रेड करतं. तुम्ही स्वतः SBIचा शेअर खरेदी करायचा विचार करत असाल तर कदाचित किंमत बदलू शकते. अल्गो काय करतं, पर्टिक्युलर त्यांना प्राइस दिसली की लगेच ॲक्शन घेतं. दुसरं म्हणजे भावनांपासून मुक्त असतं. मार्केट खाली गेलं की आपण घाबरतो, पण अल्गो घाबरतो का? नाही. तो काय करतो, त्याला जे नियम फीड केले त्यानुसार अगदी काम करत राहतो. तुम्ही ठरवलं इन्फोसिसचा शेअर 2000ला विकायचा तर अल्गो तेच करतं. मार्केट कितीही व्होलाटाईल असू दे, अल्गो बरोबर ते एक्झिक्यूट करतं. तिसरा फायदा म्हणजे तुमचा वेळ वाचतो. तुम्ही नोकरी जर करत असाल तर अल्गो काय करतं, 24/7 तुमच्यासाठी काम करत असतं. तुम्ही झोपलेले जरी असाल तरी अल्गो शेअर्सची खरेदी विक्री करू शकता. अल्गो मार्केटमधल्या किमती ज्या आहेत, व्हॉल्यूम ज्या आहेत, त्या ट्रेंड्स जे आहेत ते पाहतो. उदाहरणार्थ रिलायन्सच्या शेअरमध्ये अचानक वाढ झाली तर अल्गो जी आहे ती संधी लगेच पकडू शकतो. अर्थात तुमची स्ट्रॅटेजी, तसे रूल तुम्ही फीड केलेले असले पाहिजेत. आता जसे फायदे आहेत तसे तोटे सुद्धा आहेत. पहिला म्हणजे खर्च होतो. प्लॅटफॉर्मला तुम्हाला फी द्यायला लागते, थोडं जास्त कॅपिटल लागतं. झिरोधाचं API subscription जर घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला महिन्याला 2000 रुपये द्यायला लागतं. तुमची यासाठी तयारी आहे का ते एकदा चेक. दुसरं म्हणजे रिस्क असते. मार्केट नेहमी अपेक्षेप्रमाणे तुमच्या चालत नाही. समजा तुमची स्ट्रॅटेजी स्टेबल मार्केटमध्ये व्यवस्थित काम करते, पण अचानक काय आलं की मार्केट क्रॅश झालं किंवा व्होलाटाईल व्हायला लागलं तर तुमचं नुकसान होऊ शकतं. आणखी एक मोठा तोटा आहे तो म्हणजे टेक्निकल प्रॉब्लेम. जर तुम्ही स्वतःच्या कम्प्युटरवर तुमचा अल्गो रन करत असाल आणि अचानक इंटरनेटच बंद झालं किंवा लाईटच गेली तर तुमचं सॉफ्टवेअर जे आहे ते थांबेल. तुमच्या नियमानुसार तुम्ही बाईंग सेलिंग जे करायला पाहिजे ते होणार नाही, तुम्हाला तोटा होईल. याशिवाय सेबीचे कडक नियम तुम्हाला पाळायला लागतात. उदाहरणार्थ चुकीच्या ट्रेड्समुळे तुम्हाला सेबीकडनं दंड होऊ शकतो. त्यामुळे प्लॅटफॉर्मच्या गाईडलाईन्स ज्या असतात त्या तुम्ही वाचल्या पाहिजेत. मित्रांनो, algo trading जे आहे हे फक्त एक टूल असतं, मात्र त्यामुळे तुम्ही मार्केटमधील महत्त्वाच्या संधी ज्या आहेत त्या तुम्ही मिळवू शकता, तुमचा वेळ वाचवू शकतात, स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करू शकतात. Paisapani कुठलेही शेअर्स खरेदी विक्री करण्याचा सल्ला देत नाही. व्हिडिओतली सगळी उदाहरणं जी आहेत ती फक्त आणि फक्त तुम्हाला समजण्यासाठी दिलेली आहेत. बाकी तुम्हाला एखाद्या प्लॅटफॉर्मवर algo trading करण्यासाठी डिटेल व्हिडिओ जर हवा असेल तर आम्हाला तसं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या स्मार्ट गुंतवणुकीच्या प्रवासामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही देखील आमच्याबरोबर राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयात, तोपर्यंत स्मार्ट ट्रेडिंग करत राहा. धन्यवाद.